नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो बघू शकता, आज शेतावर आलो आहे आणि आज बोरचा विहिरीचा काहीसुद्धा दुसरा व्हिडिओ नाही मित्रांनो. आज मी शेतामधला व्हिडिओ देणार आहे, कारण आपण शेत तयार केलं आहे. पाठीमागं बघू शकताय, तर ही उन्हाळा जी आपली मालामाल करणारे पीक ज्याला म्हणतो, बरेच जण व्हिडिओ पण काढतात तसे. तर आपल्याला काही माहीत नाही मालामाल करतील का काय करतील, कारण आपण तर यावर्षीच करायला लागलो. तर हे आपलं पीक टोमॅटो पीक लावायचं आपण ठरवले. आणि मित्रांनो अशी तुम्हाला नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवतो. बघा आम्ही इकडं 1 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 असे बेड ओढून घेतले, ते पण बैलाच्याच सहाय्याने. तर तुम्ही पाठीमागं बघू शकताय आणि इकडं तुम्हाला पुढे पण दाखवतोय. बघा हे असे बैलाचे सहाय्याने म्हणजे आहोत आपलं 2.5 फुटाचं हे का सरी आणि आधीकर मोगडा पाळी करून नंतर बघा असं बेड मारून घेतलेत, बघू शकता इकडं असं. आणि ही जवळजवळ एक 11 बेड आहेत, बघू शकता 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 असे बेड मारले. तर आणि त्याच्यावर आपण टोमॅटो लागवड करायची ठरवली. आणि तिथून पलकं दिसतंय तुम्हाला, तिथून पलकड काकडी लावायची आहे. तर काकडी लावली पण आणि भिजवली पण. आणि ती पलकं आपला बुलेट 4G ह्या नावाचा घास आणि खाली ज्वारी. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आपण नियोजन केले. आणि पाठीमागं पण आपल्या बघू शकता इकडं, तर तुम्हाला पाठीमागं दिवस आहे त्याच्यामुळं दिसतंय का नाही ते काही सांगता येत नाही चालू व्हिडिओमध्ये आता, परंतु बघू शकता इकडं. आणि ह्याला आपण बघू शकता हे ठिबक आपण 20 mmचं आपलं हलक्या क्वालिटीमधलं आणलेलं आहे, कारण आपल्याला जास्त महागाचं आणून ते परवडत नाही. आणि हे 1-2 वर्ष चाललं का तरी आपल्याला खूप झालं. तर ही अंतर आपलं एक 275 फूट अंतर होईल ही सगळा इथून पार ते आपल्या ज्वारीपर्यंत. अशा 10 लाईन म्हणजे 3000 फूट असं झालं. आणि एका बंडलमध्ये आपलं सगळी 10ची 10 जी आपली बेड आहेत ती सगळी आपली निघालीत हे एका बंडलमध्ये. हे एका बंडलची प्राईज म्हणलं तर 2500च्या आसपास आहे. तर हलकं आणि एकदम स्वस्तातलं असं 20 mmचं. आणि ह्याला बघू शकता हे ड्रीपसुद्धा हायटेक अशा लावलेल्या आहेत आणि ह्याच्यामध्ये पाणीसुद्धा योग्य पद्धतीनं सोडलं जाते खाली मित्रांनो. आणि 20 mmचं टाकण्याचं कारण म्हणजे कसं आहे की माहिती का, की हे आपला बेड बघू शकताय, ट्रॅक्टरनं सुद्धा बेड इतकाच पडतो ह्या रानामध्ये, एक ईत आणि वरी एक 4 बोटं असे, आणि वरी म्हणलं तर एक ईतभर, एक ईतीच्या थोडंसं वरती आहे. तर मित्रांनो कारण आपल्यापाशी ट्रॅक्टर इथं येत नव्हतं आणि ट्रॅक्टरला लय पैसे म्हणायला लागले होते 1000 रुपये आपले 10 बेडला. तर त्याच्यामुळे मग म्हणलं आपलं बैलावरच काढा. आणि ह्याच्यापेक्षा जास्त आपला ह्या शेतामध्ये निघत पण नाही मित्रांनो. तर बघू शकता पाठीमागं पण तुम्हाला दिसतं इकडं. आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला टोमॅटो लागवड करायची, तर टोमॅटोचं अजून रोप आणलेलं नाही, परंतु ही त्या टोमॅटो लागवडीच्या आधीची जी तयारी मशागत करून आता ह्याच्यावर काय करायची, की तुम्हाला हे दिसतंय बघा इकडं ही सरी काढल्यामुळे इकडून बी माती पडलेली आवताची आणि इकडून पण माती पडली, मधात लवण आहे, ह्याच्यामध्ये ही ठिबक आतरलेलं तुम्हाला दिसतंय. आता हे ठिबक तर आतरले, ह्याच्यामध्ये भेसळ डोस असा टाकून घ्यायचा पहिले तर असा कडीपर्यंत टाकून घ्यायचा आणि नंतर ह्याच्यामध्ये काय करायचं की आपण जे भेसळ डोसमध्ये जे जे तुम्हाला टाकायचे शेणखत पण टाकू शकता, बाकीचे तुम्ही DAP पण नंतर पोटॅश बाकीचे भरपूर असं खत येतं तर तुम्ही ते पण टाकू शकता. आणि अशा पद्धतीनं आता ह्याच्यामध्ये खत टाकून नंतर आपल्याला हे जे आहे का तर ही खाली जी ही का तर ही आपल्याला असं शाप करून घ्यायचं. नंतर हे बघू शकता असं फळीच्या किंवा दाताळ्याच्या साहाय्याने असं शाप करून घ्यायचं, बघू शकता असं. कारण आपलं रोप लावल्यानंतर आपलं रोप ह्या इथं खोलगेमध्ये जाऊ नये आणि हे होणे, त्याच्यामुळं असं शाप करून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला रोप लावायचे. तर मित्रांनो ही 20 mmचं ड्रिप आहे, कारण आपल्याला डबल ट्रिप टाकणं महागात जात होतं, त्याच्यामुळं आपण सिंगल ट्रिप टाकले ते पण 20 mmचं. तर बघू शकता ड्रिप एकदम हलक्या क्वालिटीचे, परंतु 2 वर्षे 3 वर्षे ह्याला काही होत नाही असं दुकानदाराची माहिती आहे. ते माहितीनुसार आपण आणले आणि आपल्याला 1-2 वर्षे टिकलं, 1 वर्ष पण टिकलं तरी शेतकऱ्याला खूप आहे, त्याच्यामुळं आपण ही आणलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. आता इकडं तुम्हाला दाखवतोय इकडं कसं जोडलेलं आहे. तर व्हिडिओ बघा शेवटपर्यंत मित्रांनो. तुम्ही खरंच आपल्या चॅनलला भरपूर असा सपोर्ट केला मित्रांनो. बघू शकता इकडं आता आपण आलोच आपल्या ह्याच्यापाशी. तर इकडं आपल्या आंब्याचे पण झाड आहेत, तुम्हाला आपल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेली आहेत. तर इकडे बघू शकताय, तर ही लाईन आहे आपली त्या आंब्याच्या झाडापासून तिथून दिसते तुम्हाला. तर तिथूनची पार तिथून एक नळी, इथून 2 नळ्या आणि ही एक, म्हणजे असे 2-2.5 नळ्याचा सट आहे. आणि ह्याला आताच नुकतीच बोळं पाडून घेतली बघू शकता गिरमिटाची साह्यानं. तर ही बघू शकता पहिली आपली ड्रिपलाच होती ही. तर बघू शकता ही पहिली आपली ड्रिप होती आणि ह्या ड्रिपला पण असलेच आपलं बारकं ठिबक होतं. आणि ही 20 mm हे बहुतेक 16चं होतं का कितचं होतं की, परंतु बारकं होतं, 7-8 वर्षे खाली होतं ते ठिबक. आणि त्या नळ्या अजून पण आहेत. पहिली क्वालिटी ती क्वालिटीच असते मित्रांनो. आणि बघू शकता आता ही 20चं ठिबक आहे आणि ह्याच्यामधून टाकण्याचं कारण म्हणजे आपला सगळा बेड वला झाला पाहिजे. बघू शकता इकडे दिवस पण मावळा गेला, तुम्हाला कसं एकदम असं मस्तपैकी लोकेशन दिसतंय. बघू शकता ठिबकचे पाईप चमकायलेलीत. आणि बघू शकता आता ही आपल्याला आता उद्याच्याला ह्याच्यामध्ये पाणी सोडून भिजून घ्यायचं आहे, वरून घ्यायचं पहिले आणि तोपर्यंत ह्याच्यामध्ये खत पण टाकून घ्यायचं. पहिले तर खत टाकून घ्यायचं, नंतर वालवायचं आणि आपण रोप आणलं की डायरेक्ट लावून घ्यायचं. आपल्याला मल्चिंग करायचं होतं, परंतु मल्चिंगला भरपूर खर्च येत होता आणि बेजार पण होत होतं. पुन्हा नंतर मल्चिंगला व्हायलीच पैसे आणि बेड पाडायला व्हायलीच असे 2-4 हजाराचा खर्च होत होता, ती वाचीला. आणि आपल्याला तर उन्हाळ्यामध्ये तेवढं तण पण होत नाही, त्याच्यामुळं माणसं पण आहेत घरची, त्याच्यामुळं आपण खुरपून घ्यायचं ठरवलं आहे. आणि बघू शकता इकडं अशा पद्धतीनं ही आताच नवच सगळं सट आणलेलं आहे आणि हे सगळा सट तुम्हाला इथं दिसू शकतो आहे. आणि आता उन्हाळ्यामध्ये भरपूर अशी पिकं आहेत की जे मालामाल करतील. तर तुम्हाला इकडे ह्याचं कवर पण दाखवतो. आत्ताच हे बघा, हे फाडलेलं इथं दिसतंय तुम्हाला. तर हे बघा, सोना कंपनीचे <coughs> प्लांट इनलाईन ड्रिप असं बघू शकता. ह्याच्यावर प्लॅन्ट इनलाईन ड्रिप असंही तर बघू शकताय. तर ह्या पद्धतीनं आम्ही आणून आज लावलेलं इकडं बघू शकता. आणि ही पाईप जी आहे ती हायटेक क्वालिटीची आणली, फिनोलेक्स आपली ओरिजिनल कंपनी आहे फिनोलेक्सची. तर बघू शकताय 63 mm 4 kg पाईपाचं वजन आहे आणि सेंटीमीटर वर्ग 0.4 MPa class 2 असं हे. तर ह्या पद्धतीनं आपण आज आणून आतरिल्याचं बघा इकडं कसं आतरिल्यामध्ये म्हणजे कसं आहे की रानाला काही ना काही केल्यावर स्वाभाविक मित्रांनो. तसं आता अजून टमाटे लावली, नंतर बांधणी करायची, त्याला वेळू लागणार आहे, तर वेळू पण आणायचे, त्याला दोरी लागती. तर भरपूर अशा गोष्टी मित्रांनो, तर त्या सगळ्या गोष्टी करायच्यात. आणि इकडं बघू शकता असं कसं दिसतंय बघू शकता इकडं ठिबक एकदम बेस्ट असं क्वालिटीमध्ये आत्ताच ओळं पाडलेत नुकतेच. आणि बघू शकता हे ह्या पद्धतीनं आपलं आज सगळं कामकाज होतं मित्रांनो. आणि तिकडं बघू शकता ते भिजून घेतलेले पाट आहेत, तर तिकडे सगळी 1 2 3 4 असे 4 पाटं ककडी लावून घेतली मित्रांनो. 1-2 पुड्या लावल्या तर जे की चांगल्या भावामध्ये येतील आणि त्याच्यामुळं 4 पैसे आपल्या शेतकरी मित्राला भेटतील तुमच्या त्याच्यामुळं. <clears throat> आणि ह्याच्यामध्ये ह्या शेतामध्ये आपण टोमॅटो लावायचं ठरवले, तर बहुतेक तर सिजंटा कंपनीचं जे आहे तर तेच आणतील, कारण आम्ही पण म्हणलो होतं तेच लावू, तर वडिलाच्या मनावर आहे, कारण आपल्या शेतीमध्ये तेवढं म्हणजे <clears throat> अनुभव आहे, परंतु त्यांच्या ह्याच्यावर असतं आहे सगळं. तर त्या पद्धतीनं आपल्याला आता सिजंटा नावाचं ह्या क्षेत्रामध्ये आपल्या जवळजवळ एक 10 गुंठ्याच्या आसपास होईल आपलं टोमॅटो. तर बघूया किती पैसे होते ती तुम्हाला मी नंतर आपलं सगळं टोटल टोमॅटो म्हणजेच आपलं हे टोमॅटो आता आगोटीच्या टायमाला येणार, म्हणजे जून महिन्याच्या अगोदर थोडंसं चालू होईल किंवा जून महिन्यामध्ये चालू होईल. तर चांगलं पाणी पिणी आपल्याला पाण्यानं साथ दिली तर जून महिन्यामध्ये चांगलं ही होईल. आणि पाण्याने जर कमी जास्त झालं तर लवकर पण येऊ शकतं, कारण का पाणी कमी झालं की फुल लवकर धरतं आहे आणि फुल लवकर धरलं की मग माल लवकर लागतं आहे. तर त्याच्यामुळं पाणी जर व्यवस्थित असलं तर माल <coughs> थोडा <coughs> लेट लागतो मित्रांनो. तर ह्या पद्धतीनं आपलं आजचं नियोजन आहे मित्रांनो, बघू शकता इकडं. आणि ककडी लावलेली सगळी भिजवून घेतली आणि मस्तपैकी असं लोकेशन पण झाले आज. आणि हे ड्रीप बघू शकताय हलकं आहे, परंतु एकदम बेस्ट असं तुम्हाला सांगण्यासारखं होतं, त्याच्यामुळं मी आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि मस्तपैकी असं एकदम भारी असं जणू का झाडून पुसून असे बेड लावलेत अशा पद्धतीनं इकडेही झाले मित्रांनो. तर मित्रांनो आज म्हणलं चला तुमच्यासोबत आपल्या शेतामधला एक व्हिडिओ शेअर करावा आणि शेतामध्ये मालामाल करणारे पीक कोणतं लावणार आहेत ते पण तुम्हाला सांगितलं. तर आम्ही टोमॅटो लावणार आहेत, जे की आम्हाला भविष्यामध्ये आपल्या आगोटीच्या टायमाला जे 1000 1200 1,500पर्यंत किंवा 60-70 रुपयानं पण टोमॅटो विकले जाते. तर असाच भाव आपल्याला मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुमच्या सगळ्यांचं मला असंच प्रेम राहू द्या. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. आणि आता उद्यापासून आपले रेग्युलर जे व्हिडिओ येतात तेच व्हिडिओ येतील, परंतु आज म्हणलं चला शेतामधलं पण आपल्या दाखवा तुम्हाला, तर त्याच्यामुळं आज शेतामधला व्हिडिओ काढला. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.